महाराष्ट्राच्या राजकारणात असा एक नेता आहे जो सत्तेतही आहे आणि विरोधातही आहे. त्या नेत्याचं नाव ऐकलं की सगळी पब्लिक एकदम कान ठाऊक करते, ajit dada pawar. पण दादांची खासियत काय? सत्ता हातात येते पण स्वतःचा बाणा, स्वतःची दादा स्टाईल हा माणूस बदलत नाही. हा माणूस म्हणजे राजकारणातील गोलंदाज आहे जो विकेट घेऊन पण दुसऱ्याला कळू देत नाही की बॉल इनस्विंग होता की आउटस्विंग. ज्यांच्या प्रत्येक निर्णयानं आणि भूमिकेनं राजकारणात अनेक प्रश्न निर्माण केले. गेल्या दोन वर्षांपासून सत्तेसाठी भाजपसोबत गेलेले पण तरीही स्वतःची वेगळी ओळख जपणारे नेते अजित पवार. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यावर अजितदादांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. अनेकांना वाटलं की आता अजितदादाही भाजपच्याच विचारधारेवर वागतील, पण तसं झालं नाही. त्यांनी आपली आयडेंटिटी जपली. योगी आदित्यनाथ यांच्या बटेंगे तो कटेंगेच्या घोषणेपासून ते हिंदी सक्तीच्या मुद्द्यापर्यंत त्यांनी प्रत्येक वेळी भाजपच्या भूमिकेच्या विरुद्ध जाऊन स्वतःचा वेगळा विचार मांडला. पण हे का, यामागे त्यांची नेमकी कोणती रणनीती आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून शोधूया. नमस्कार, मी nilesh jagtap, तुम्ही पाहताय maharashtra varta. जुलै दोन हजार तेवीस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. अजितदादांसोबत चाळीस आमदार सत्तेत सहभागी झाले. त्यांनी eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं. अनेकांना वाटलं की आता अजित पवार हे भाजपच्या अजेंड्यानुसार काम करतील, पण तसं झालं नाही. त्यांनी प्रत्येक वेळी त्यांची स्वतंत्र भूमिका जपली. जेव्हा एखादा नेता दुसऱ्या पक्षात जातो तेव्हा तो त्या पक्षाच्या विचारधारेला स्वीकारतो, पण अजित पवारांच्या बाबतीत हे झालं नाही. भाजप हा एक हिंदुत्ववादी विचारसरणीचा पक्ष आहे, पण अजितदादांनी त्यांच्यासोबत राहूनही आपली पुरोगामी भूमिका ही कायम ठेवली. त्यामुळे महायुतीतील इतर पक्षांमध्ये विचारांची मोठी कसरत सुरू झाली. दोन हजार तेवीस मधील विधानसभा निवडणुकीच्या वेळी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी बटेंगे तो कटेंगे ही घोषणा केली होती. भाजपच्या या प्रमुख प्रचारकाच्या घोषणेनं महाराष्ट्रातही मोठा वाद निर्माण झाला. हिंदुत्वाची कठोर भूमिका मांडणाऱ्या भाजपनं या घोषणेला महाराष्ट्रात व्हायरल केलं. मुख्यमंत्री eknath shinde यांनी या घोषणेचा स्वीकार केला, पण या भूमिकेवर अजित पवारांनी मात्र विरोध केला. अजितदादांनी स्पष्टपणे सांगितलं, अशा प्रकारच्या गोष्टी महाराष्ट्र सहन करत नाही. इतर राज्यांमध्ये त्या चालू शकतात, पण महाराष्ट्रात नाही, कारण महाराष्ट्र हा छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना मानणार आहे. बाहेरच्या राज्यातील नेत्यांनी इथं येऊन अशी वेगळी वक्तव्य करू नयेत. त्यांच्या भूमिकेमुळं महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळा संदेश गेला. त्यांनी भाजपसोबत असूनही महाराष्ट्राच्या पुरोगामी आणि इथल्या संस्कृतीचा आदर राखत आपली भूमिका मांडली. भाजपनं जेव्हा पहिल्या इयत्तेत हिंदी भाषा अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला तेव्हा अजितदादांनी त्याला तीव्र विरोध केला. त्यांनी सांगितलं, बालकांना पहिल्यांदा त्यांच्या मातृभाषेवर म्हणजेच मराठीवर प्रभुत्व मिळवणं महत्त्वाचं आहे. हिंदी शिकवणं चुकीचं नाही, पण पहिली ते चौथीपर्यंत मराठीलाच प्राधान्य द्यायला हवं. हिंदी पाचवीपासून शिकवावी.
ठाकरे बंधूंनी याला तीव्र विरोध केला, प्रसंगी रस्त्यावर उतरण्याची तयारी दर्शवली. या दबावामुळे सरकारला हिंदी सक्तीचा निर्णय मागं घ्यावा लागला. या घटनेतून अजित पवारांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं, ते कोणत्याही दबावाखाली झुकणार नाही. महाविकास आघाडी सरकारच्या काळात भाजप आणि तत्कालीन मंत्री नवाब मलिक यांच्यात मोठा वाद झाला होता. भाजपानं मलिक यांच्यावर गंभीर आरोप केले होते. मलिक यांना काही काळ तुरुंगातही राहावं लागलं होतं, पण आघाडी सरकार कोसळल्यानंतरही मलिक यांनी अजित पवारांची साथ सोडली नाही. भाजपानं मलिक यांना विरोध केला, पण अजित पवारांनी त्यांची साथ सोडली नाही. विधानसभा निवडणुकीत भाजपाचा विरोध झुगारून त्यांनी मलिक यांच्या मुलीला सना मलिक यांना अणुशक्तीनगर मतदारसंघातून उमेदवारी दिली आणि त्यांना निवडून आणलं. यातून त्यांनी हे सिद्ध केलं, ते मैत्रीच्या नात्यानं आपल्या सहकाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. अजित पवारांची ही भूमिका अनेक राजकीय विश्लेषकांना विचार करायला लावते. ते भाजपसोबत गेलेत, पण ते भाजपमय झालेले नाहीत. गोरक्षणांना रोखण्यापासून ते योगी आदित्यनाथ यांच्या बटेंगे तो कटेंगेच्या घोषणेला विरोध करण्यापर्यंत त्यांनी अनेकदा भाजपच्या विचारधारेला विरोध केला. या भूमिकेमुळेच ते आजही महाराष्ट्राच्या जनतेत त्यांच्या जुन्या पुरोगामी विचारसरणीचे नेते म्हणूनच ओळखले जातात. भाजपसोबत असूनही त्यांनी आपली स्वतंत्र प्रतिमा जपली आहे, हे त्यांच्या राजकीय कारकिर्दीत एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. ही सोपी गोष्ट नाही मित्रांनो. एका बाजूला हिंदुत्ववादी मित्रपक्ष, दुसऱ्या बाजूला पुरोगामी भूमिकेचा वारसा. दादांचा गेम म्हणजे तारेवर चालणाऱ्या दोरीवरची कमाल संतुलन आहे. भाजपसोबत राहून त्यांचा आवाज, त्यांची भूमिका, त्यांची आयडेंटिटी कायम आहे. राजकारणात बरेच नेते असतात, पण काहींचं अस्तित्व हे ओळखीमुळे टिकतं. अजित पवार म्हणजे तसेच खेळाडू आहेत. सत्तेत जाऊनही स्वतःचा चेहरा मिटवून टाकत नाहीत आणि कदाचित म्हणूनच त्यांच्या चालीनं महाराष्ट्राचं राजकारण अजून रंगतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? अजित पवारांची भूमिका केवळ त्यांची आयडेंटिटी जपण्यासाठी आहे की यामागे त्यांची काही वेगळी रणनीती आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.